आज आपण भेटणार आहोत एका अशा धाडसी आणि प्रेरणादायी महिलेला, जिने अमेरिकेसारख्या प्रगत देशातील नोकरी सोडून भारतात परत येण्याचा मोठा निर्णय घेतला. केवळ निर्णय नाही, तर पर्यावरणपूरक आणि सामाजिक भान ठेवणारा व्यवसाय सुरू करून इतरांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांची ही उद्योजकीय यात्रा, सुरुवातीच्या अडचणी, त्यामागचं स्वप्न आणि भविष्यातील दृष्टिकोन हे सर्व जाणून घेण्यासाठी पाहत राहा ही खास मुलाखत.
मॅडम, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
माझं नाव प्रतीक्षा शेळके भेगडे. मी Jungle Bound Products Private Limited ही कंपनी चालवते. पुण्यात आमची कंपनी आहे शिवण्यात. मी मेकॅनिकल इंजिनियर आहे. माझं MS झालंय ऑटोमोटिव्ह डिझाईन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आणि मी USला जी BMW अशा कंपनीजमध्ये प्रॉडक्ट डेव्हलपमेंटचं काम करत होते. पण मला एकतर पर्यावरणपूरक काही वस्तू बनवायच्या होत्या आणि भारतात परत येऊन काहीतरी व्यवसाय चालू करायचा होता. म्हणजे एकतर पर्यावरणाची पण सेवा होते आणि देशाची पण सेवा होते. म्हणून मग मी भारतात परत आले अमेरिकेतला माझा 6 वर्षाचा जॉब आणि हे सगळं सोडून आणि मी जंगल बाउंड ही कंपनी चालू केली. आम्ही लाकूड आणि बांबूचे वस्तू बनवतो. म्हणजे आपण प्लास्टिकला पर्याय म्हणून या लाकूड आणि बांबूच्या वस्तू बनवतो. त्यानुसार आपण मग पोल्युशन आणि ग्लोबल वॉर्मिंग या गोष्टींना आपण सामना करू शकतो आपल्या या व्यवसायानुसार.
आपल्या व्यवसायामध्ये सर्वात जास्त म्हणजे जे आपले जे प्रोडक्ट आहेत मार्केटमध्ये विकणारे, त्यामध्ये सगळ्यात खास कोणते प्रोडक्ट आहेत आपले?
सो एक तर आम्ही कॉर्पोरेट गिफ्टिंगचे बरेच प्रॉडक्ट्स बनवतो. डेस्क ऑर्गनायझर्स, स्टेशनरी ऑर्गनायझर्स, बांबूचे स्पीकर्स आहेत, बांबूचे काही प्रॉडक्ट्स आहेत जे लोक बल्कमध्ये घेतात. Businesses, wholesalers, resellers, event management companies, corporate gifting companies, बल्कमध्ये आम्ही त्यांना विकतो. म्हणजे ते पुढे कोणाला देऊ शकतात किंवा विकू शकतात. हे प्रॉडक्ट्स आमचे आम्ही बल्कमध्ये सेल करतो.
आणि मॅडम, आता मी बघितलं तुमच्या आता ते नोटबुकची प्राइस मी विचारली तुम्हाला किती आहे, तर तुम्ही म्हटला ते 1000 रुपये आहे. तर भारतासारख्या ठिकाणी आज जर विचार केला आपण, तर ज्यावेळेस एखादा व्यक्ती दुकानामध्ये जातो तर त्यावेळेस त्याला जर 50 रुपयाची जर क्लासमेटची वही घ्यायची असेल तर तिथं बार्गेनिंग करतो. तर तुम्ही आता एवढा मोठा एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट आहे, तर तुम्ही ह्याच्यासोबत कसे डील करता?
हा, तो एक इश्यू आहेच आहे की प्लास्टिक आणि अजून चीपर गोष्टींशी आपल्याला कॉम्पीट करावं लागतं. पण असाही एक ग्राहक आहे की ज्याला पर्यावरणपूरक वस्तू पाहिजे, वस्तू दिसायला चांगली पाहिजे, वेगळी युनिक पाहिजे. लोकांना तेच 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 डायरी, लेदरचं कव्हर, पुट्ट्याचं कव्हर, डायरी देणारे खूप कमी लोक आहेत आता.
बरोबर. Yes yes.
लोकांना वेगळं काहीतरी पाहिजे असतं आणि पर्यावरणपूरक वस्तू घेण्यामागे लोकांचा आता एक कल वाढत चाललेला आहे. त्यामुळे आहे एक ग्राहक जो घेऊ शकतो अशा वस्तू.
पहिल्या वेळेस ज्या वेळेस स्टार्ट केला होता व्यवसाय, तर त्यावेळेस काय होतं, व्यवसाय एखादा स्टार्ट केला ना तर प्रोडक्ट ऑलरेडी तुम्ही त्याची इन्फॉर्मेशन डिझाईन करून प्रोडक्ट बनवलाच असेल, परंतु मार्केटमध्ये त्याची जी सुरुवात असते विकण्याची, त्याला आपण मार्केटिंग म्हणतो, तर त्यावेळेस मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय वापरली होती?
आधी माझं फक्त स्वतःच्या वेबसाईटवरून विकायचं असं ठरलं होतं, पण ब्रँड नवीन असल्यामुळे लगेच रिस्पॉन्स आला नाही. मग मी नेटवर्किंग गोष्टी ट्राय केल्या. वर्ड ऑफ माउथने आमचं बरंच मार्केटिंग झालं. मग आम्ही बल्कमध्ये जास्त विकायला लागलो B2Bला. आधी रिटेल फोकस होता, आता बल्क फोकस केलेला आहे. मग त्यामुळे आता जास्त सेल होतो. आणि मग असं वेगवेगळे बल्क जिथून लीड्स येतील असे वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही मार्केटिंग करतो. स्वतःच्या नावाने, ब्रँडच्या नावाने प्रॉडक्ट्स विकतो. लोकांना त्यांचे काही बनवून हवे असतील तेही विकतो किंवा त्यांच्यासाठी डिझाईन करून मग ते बल्कमध्ये बनवतो आणि विकतो. आणि तुम्हाला व्हाईट लेबलिंग की तुम्हाला तुमचं नाव पाहिजे, आम्ही बनवून देतो, असंही प्रकारे आपण आता बिझनेस करतो.
म्हणजे जर एखाद्या युवकाला हा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, मार्केटिंग करायची त्यांनी स्ट्रॅटेजी असेल, मार्केटमध्ये फिरण्याची तयारी असेल, त्यांना व्यवसाय चालू करायचा असेल तर तुमची कंपनी त्यांना सहकार्य करते.
हो. सो सगळेच सगळं नाही करू शकत. सो रिसेलर्स थ्रू आपण बरंच काय काय विकतो की जे पुढे लोक दुसऱ्यांना विकतात किंवा देतात, असंही आपण करतो.
हां हां. म्हणजे बल्कमध्ये तुम्ही माल त्यांना देताय.
करेक्ट.
ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय स्टार्ट केला होता त्यावेळेस किती गुंतवणूक झाली होती आणि एखाद्या महिलेला व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांनी किती गुंतवणुकीमध्ये हा व्यवसाय चालू केला पाहिजे, याविषयी काय सांगाल?
सो गुंतवणूक, मॅन्युफॅक्चरिंग म्हणलं की गुंतवणूक खरंच खूप लागते.
येस.
मी US वरून बरंच सेव्हिंग करून आले होते, ते मी वापरलं. परत मी लोन काढलेलं आहे CMEGP या स्कीमच्या अंडर, म्हणजे चीफ मिनिस्टर एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्रामच्या अंडर लोन काढलं नॅशनलाइज बँकेमधून आणि मग सबसिडीही त्याच्या अंडर आपल्याला मिळालेली आहे.
अच्छा.
म्हणजे एक तर स्टार्टअप चालू करण्यासाठी आपलं सिस्टीम, इकॉनॉमिकल सिस्टीम, आपली गव्हर्नमेंट सिस्टीम खूप सपोर्ट करते.
अच्छा.
तर मग मी लोन घेऊन मग हे मशीन्स वगैरे घेतलेले आहेत.
गव्हर्नमेंट सपोर्ट विषयी आता तुम्ही सांगितलं. मार्केटमध्ये असे बरेच लोकांचे इश्यू आहेत की बाबा गव्हर्नमेंट व्यवसाय स्टार्ट करायला पैसे देत नाही की व्यवसाय स्टार्ट झाल्यानंतर पैसे देत आहे. ते असे मार्केटमध्ये मी भरपूर साऱ्या व्यावसायिकांना भेटतो ना, तर त्यांची एक समस्या असते की आम्हाला स्टार्टअप चालू करायचं आहे, बट काय होतंय, स्टार्टअप चालू करायची इच्छा आहे बट गव्हर्नमेंटचे असे पॉलिसी आहेत की बाबा तुम्ही आधी स्टार्टअप दाखवा मग तुम्हाला पैसे भेटतील, अशी काय पॉलिसी आहे का त्यांची?
म्हणजे काही प्रमाणात आहे. तुम्ही रजिस्टर वगैरे तरी केलं पाहिजे, तुमचं स्टार्टअप आयडिया पाहिजे, प्रोजेक्ट रिपोर्ट पाहिजे, अशा बेसिक वस्तू पाहिजे. पण माझ्यासाठी तरी की स्टार्टअप चालू झाल्यानंतर करा असं काही नव्हतं. स्टार्टअप चालू व्हायच्या आधी जागा आहे का नाही ते फक्त बघून गेले, पण स्टार्टअप मशीन्स घेण्यासाठी त्यांनी लोन दिलं. मग स्टार्टअप चालू चालू झाल्यावर साठीच नाही तसं लोन.
<laughs>
पण जे स्टार्टअप झाल्यानंतरचे लोन आहेत ते म्हणजे मी म्हणेन की नॅशनलाइज ज्या बँक्स आहेत त्या स्टार्टअप लोन्स देतात. बऱ्याच साऱ्या प्रायव्हेट बँक स्टार्टअप लोन्स देत नाही, असं आहे. काही तथ्य आहे ते जे लोक बोलतात त्याच्यात आहे तथ्य, पण तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट चांगला असेल, तुमचं प्रोफाईल चांगलं असेल, तुम्ही अभ्यास केला असेल, रिसर्च केला असेल तुमच्या मार्केटचा, तर मग मिळतो सपोर्ट.
येस. आणि सर, मॅडम, आपल्या कंपनीमध्ये आता सगळ्यात जास्त कोणते प्रोडक्ट चालणारे आहेत मार्केटमध्ये?
मी बोलले तसं इको फ्रेंडली प्रोडक्ट्स जे काही डेस्क ऑर्गनायझर्स आहेत, कॉर्पोरेट गिफ्टिंगचे आयटम्स आहेत, किड फर्निचर पण आपण करतो. असे ट्रॉफीज, मोमेंटोज पण आपण इको फ्रेंडली, कारण ट्रॉफीज, मोमेंटो तुम्ही आता बघायला गेला तर सगळे मिक्स्ड मटेरियल असतं. प्लास्टिक, MDF, metal असं सगळं मिळून एक मोमेंटो किंवा ट्रॉफी बनते. मग त्याचं काहीच तुम्ही रिसायकलिंग नाही करू शकत, त्याचं विघटनही नीट होत नाही. मग त्यापेक्षा आपण हे लाकडी रियूज लाकडापासून बनवलेले मोमेंटोज बनवतो आणि त्याला बरीच मागणी आहे, लोक घेतात आणि ते वेगळे दिसतात, तर चकचकीत दिसत नाहीत मार्केटमध्ये असतात त्यापेक्षा, पण तरी लोकांना आवडतात कारण ते नॅचरल त्याला लुक असतो.
बरोबर आहे, ते सस्टेनेबलच आहे ना.
येस.
लाकडापासूनच बनवत आहे प्रोडक्ट, ते रिसायकल कसं होत आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
सो आपण लाकडापासून वस्तू बनवतो, पण आपले मॅक्झिमम प्रोडक्ट्स आपण रियूज लाकडापासून करतो. म्हणजे जे वुडन पॅलेट्स आणि वुडन बॉक्सेस असतात ते आपण स्क्रॅप डीलर्सकडून त्याचे लाकूड घेतो आणि त्यापासून वस्तू बनवतो. म्हणजे आपल्या वस्तू बनवण्यासाठी आपण झाडं तोडून आणतो आणि त्यापासून वस्तू बनवतो असं नाहीये. आणि लाकडी प्लास्टिकच्या, मेटलच्या नॉन इको फ्रेंडली मटेरियल्स पासून वस्तू बनवण्यापेक्षा लाकडी बनवणं कधीही चांगलं.
खूप छान, खूप छान मॅडम.
म्हणजे प्लास्टिक बनवण्यासाठी जास्त झाडं तोडावी लागतात, हे लोकांना माहित नाही.
येस, 100%. आणि आता खूप इश्यू वाढायला लागले ना, ग्लोबल वॉर्मिंग वगैरे खूप इश्यू वाढायला लागले, त्याच्यामुळे त्याच्याकडून तर लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
हो.
आणि तुमच्यासारखे जे स्टार्टअप आहेत त्याला गव्हर्नमेंटने तर म्हणतो खूप सपोर्ट करायला पाहिजे. इम्पोर्ट एक्सपोर्ट असेल, आता आपला जो आपण जे प्रोडक्ट बनवतो तर ओव्हरऑल आपण ते कुठं कुठं सेल करतो?
सो आता आपण पुण्यात तर खूप ठिकाणी करतो आणि खूप लोकल रेग्युलर कस्टमर्स आहेत. देशभर आपल्याला गुगलवरून, इंडिया मार्टवरून, इव्हन फोन कॉल्स, बाकी सोशल मीडियावरून रिक्वायरमेंट येत असतात आणि लोकांच्या थ्रूही आपण बाहेरही प्रॉडक्ट्स पाठवतो.
प्रेक्षकांनो लक्ष द्या, मॅडमनी जो प्रोजेक्ट वर काम चालू केलेलं आहे, आजच्या आपण जर समस्या बघत असेल तर टायमाला वेळेला पाऊस पडत नाहीये, म्हणजे टेम्परेचर खूप वाढलेलं आहे. ह्या गोष्टीला जर आपल्याला कुठं जाऊन जर भविष्यामध्ये कमी करायचं असेल तर प्रत्येकाने अशा स्टार्टअपकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि तर तुम्ही आपल्या महाराष्ट्रातील महिलांना काय सांगाल की बाबा स्वतः सक्षम होणं किती गरजेचं आहे आणि त्यांना जर व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी कशी सुरुवात केली पाहिजे आणि तुमचा त्यांना काय संदेश असेल?
सुरुवात अशी केली पाहिजे की एकतर शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला आवडतं त्या फील्डमध्ये शिक्षण घ्या, म्हणजे तुम्ही त्याच्यात मास्टरी करू शकाल. तुम्हाला आवडत नाही त्या गोष्टी तुम्ही शिकत बसल्या तर त्याच्यात तुम्हाला काही सक्सेस होणार नाही. सो जे आवडती फील्ड त्या गोष्टीत तुम्ही शिक्षण घ्या, भरपूर शिक्षण घ्या. आणि मी म्हणेल उलट लकीली आपण पुण्यात किंवा महाराष्ट्रासारख्या ठिकाणी आहोत जिथं रॉ मटेरियल आहे, रिसोर्सेस सगळे आहेत, सपोर्टिव्ह एन्व्हायरमेंट आहे. सगळीकडे समानता नाही आहे, पण आपल्याला आपली इच्छा असेल तर आपण याच्यातूनही मार्ग काढून स्वतःचं काहीतरी करू शकतो.
हां, बरोबर.
स्वतःच्या मातीसाठी परत येऊन पर्यावरणपूरक आणि सामाजिक भान राखणारा व्यवसाय सुरू करणं ही त्यांची प्रेरणादायी वाटचाल आपल्याला खूप काही शिकवून जाते. अशा उद्योजकांच्या कथा ऐकण्यासाठी उद्योग मार्गला सबस्क्राईब करा आणि ही मुलाखत आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका. जय हिंद.